उन्हाळी वाळवणातील हा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हटलं म्हणजे गव्हाच्या कुरड्या. अगदी श्रीमंतापासून तर गरिबापर्यंत, गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत लागणारा गव्हाच्या कुरड्या ह्या अगदी सगळ्यांनाच लागतात ह्या गव्हाच्या कुरड्या. तर बघा ह्या गव्हाच्या कुरड्या ह्या कशा केल्या तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. अगदी पांढऱ्या शुभ्र चीक होण्यासाठी, पांढऱ्या शुभ्र कुरड्या होण्यासाठी आणि कुरडईचा जो तार आहे तो कडक गोलचा गोल राहण्यासाठी काय करायला पाहिजे, कोणती टिप्स वापरायला पाहिजे, गहू कसे भिजत घालायला पाहिजे, गव्हाचा चीक गाळला कसा पाहिजे, हे सर्व सर्व टिप्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या. आणि गव्हाची कुरड्या करताना गहू निवडल्यापासून कोणत्या प्रकारचा गहू घ्यायचा ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. तर मी तुम्हाला सांगते, गहू घ्यायचा तर हे बघा, खपली गहू असतो ना, हा पूर्वी फार पूर्वी खपली गहू आपला, आता तर सगळ्यांनाच उपलब्ध असतो असं नाही आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यापरत गहू, प्रत्येक भागापरत गहू वेगवेगळा असतो. तर आजकाल बहुतेक लोकवन ग व गव्हाच्या सर्व प्रकार होतात. लोकन लोकवन गहू जो प्रकार असतो ना त्याचे सगळे प्रकार होतात आणि पांढरे शुभ्र पण होतो, चीक पण साठला जातो. आणि गहू केव्हाही जर तुम्हाला शेतीतून शेतातून नवीन काढलेला गहू मिळाला तर तो सर्वात उत्तम, मग तो कुठल्याही प्रकारचा असो, त्याचा कुरडई तुम्ही कशीही ठेवा, चीक कसाही गाळा, पांढरी शुभ्र येतो. आणि स्टोरेजचा म्हणजे दुकानामध्ये ठेवलेला स्टोरेजचा गहू त्याची थोडी जरा सावळी येते कुरडई. म्हणून मी तुम्हाला सांगते, जर शेतातून तयार केलेला गहू जर तुम्हाला मिळाला गव्हाच्या कुरड्या पापड करण्यासाठी तर शक्यतो तसा घ्यायचा. आणि हे बघा, काहीचं कसं आहे, काही काहींना काय प्रॉब्लेम येतो, गहू ग हा चीक आहे ना हा सावळाच येतो, तर काही घट्टच होतो, तर किंवा पातळच होतो, किंवा तळताना कुरडई लाल होते. हे सगळे प्रश्न मी तुमचे या व्हिडिओमध्ये सॉल्व केलेले आहे. गहू कसा भिजत घालायचा पहिला प्रश्न, गहू कोणता निवडायचा दुसरा प्रश्न, हे सगळे प्रश्न मी सांगितलेले आहे. हे बघा, ह्या अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया आलेल्या आहे. ह्या पांढऱ्या शुभ्र येण्यासाठी, वर्षभर टिकण्यासाठी कशा ठेवायला पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. मी तुम्हाला आता ही कुरडई तळून दाखवते. हे बघा, हे बघा, अगदी छोटीशी कुरडई पण केवढी होते ती बघा, आणि एकदम पांढरी शुभ्र, खाताना कळत नाही काही नाही, अशी पांढरी शुभ्र ही कुरडई कशी तयार करायची ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, हा चीक एवढा छान झालेला आहे ना, छान बनवलेला आहे मी. त्याचं प्रमाण पण मी तुम्हाला अगदी योग्य सांगितलं आहे. म्हणजे हा जो तार असतो ना, हा तार वाळल्यानंतर सुद्धा गोलच राहिलेला पाहिजे, असा चीक तयार करायचा. त्याची कुरडई खूप छान फुलते. आणि ही जी कुरडई काही घेतलेली आहे मी, अगदी झिरो नंबरचे साचा असतो ना बारीक, त्या साच्याने केलेली आहे, तरी पण बघा किती छान फुलते. तर हे बघा किती छान फुलते. असा हा चीक कसा तयार करायचा काय मी सगळे टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. हे बघा, कुरडई मी मोडून दाखवते तुम्हाला, एकदम तेव्हाच चुरा होतो. हे बघा किती छान चुरा होतो पटकन आणि मऊ, खायला खुसखुशीत आणि चौपट फुलणारी ही कुरडई आहे. आणि कुरडई आहे ना, ही सणासुदीलाच कसा पितरांना सुद्धा लागते आणि पितरांनाच काय सणासुदीला सुद्धा ही कुरडई लागते. कुरडई असल्याशिवाय स्वयंपाक पूर्ण होतच नाही आणि ताटाला कुरडई लावल्याशिवाय ताट पूर्ण होतच नाही. म्हणून ह्या कुरडईचं एवढं महत्त्व आहे ना, म्हणून ही कुरडई कशी बनवायची काय तुम्हाला सर्व टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तर चला तर बघू आपण वेळ न दवता व्हिडिओला सुरुवात करू. आणि हां, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. म्हणजे मी असेच उन्हाळ्या रेसि उन्हाळ्याच्या रेसिपी उन्हाळी वाळवणाचे रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसते. आणि रेसिपी जर आवडली ना तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हे उन्हाळ्यातील महत्त्वाचा वाळवणाचा पदार्थ म्हटला म्हणजे गव्हाची कुरडई. गव्हाची कुरडई ही प्रत्येक सणाला ताटामध्ये लागते आणि गव्हाच्या कुरडई ताटात असल्याशिवाय ताट पूर्ण आहे असं वाटतच नाही. म्हणून गव्हाची कुरडई कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, त्यासाठी मी हे एक किलो गहू घेतलेले आहे आणि हे गहू आपण तीन चार पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, असे गहू तीन चार पाण्यानं स्वच्छ धुतल्याने काय होते, याच्यावर जी ही बघा ही जी घाण असते ना, हे घाण निघून जाते. हे बघा, हे तीन चार पाण्यानं धुतले. धुतल्यानंतर हे जे गहू आहे ना, हे गहू जवळजवळ अर्धा ते पाऊण तास पाण्यामध्ये भिजत घालायचे. आता बघा, आता जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आपला या <clears throat> गव्हाला पाण्यामध्ये. आता हे गहू आहे ना आपण गाळणीमध्ये निथळून घेऊ. असे पाण्यात निथळून घ्याय गाळणीमध्ये निथळून घ्यायचे, म्हणजे याचं जे पूर पाणी असतं ना याच्यामध्ये राहिलेलं ते पूर्ण <clears throat> गाळून घ्यायचं. हे बघा, असं या <clears throat> गव्हातलं पूर्ण पाणी निथळून गेलेलं आहे. बघा, पूर्ण पाणी निथळल्यानंतर काय करायचं, हे थोडे थोडे गहू घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर काय करायचं, प्लस मोडवर करत करत याची जेवढी साल काढता येईल तेवढी साल काढून घ्यायची. हे बघा, बघू शकता याची अशी साल काढून घ्यायची. हे बघा, दिसते तुम्हाला जवळ जवळून अशी साल काढून घ्यायची.
हे बघा, बघू शकता, अशी पूर्ण साल काढून घ्यायची हे बघा अशी. आणि हे साल काढल्यानंतर काय करायचं, एक कापड अंथरायचं आणि कापडावर हे पसरून द्यायचं. म्हणजे ही जी कोंडा याला चिपकलेला असतो ना तो चांगला मोकळा होतो मस्त आणि छान पाखडले जाते आणि हे कोंड्याविरहित होतात हे गहू असे. यात आता आपण याला सावलीत पसरून देऊ. बघा असे हे कापडावर पसरवायचे सावलीत आणि कोरडे होऊ द्यायचे, एकदम कोरडे होऊ द्यायचे. कोरडे झाल्यानंतर हे चांगले पाखडून घ्यायचे आणि गाळणीने गाळून घ्यायचे. असे हे एकदम उन्हामध्ये ठेवल्यानंतर असे कोरडे होतात ते. आणि हे बघा याचा असा हा हा कोंडा असा या गव्हाचा सुटलेला असतो, तो ना सुपानं पाखडून घ्यायचा. असा पाखडून घ्यायचा म्हणजे हा जो पुढे कोंडा असतो ना हा निघून जातो. असे सर्व गहू पाखडून घ्यायचे. हे बघा असे हे पाखडून झाल्यानंतर यांना काय करायचं, आपली गव्हाची गाळणी असते ना त्यांनी परत गाळून घ्यायचे. असं खाली हे असं खांडण गळतं हे बघा, हे हे खांडण फेकून न देता याची खिचडीसुद्धा छान लागते. याची खिचडी करून घ्यायची, खिचडी वापरून घ्यायची किंवा ज्याच्या घरी बैल ढोरं असतात त्यांना खायला दान म्हणून वापरून घ्यायचं. असे असे सगळे गहू गाळून घ्यायचे. आता हे गहू आहे ना आपण हे बघा गाळल्यानंतर हे एकदम छान झाली. याच्यातला जो बारीक <clears throat> कोंडा होता तोही निघून गेला आणि याचे क मिक्सरमध्ये बारीक करता करता याचे थोडे बारीक बारीक कण होतात रव्यासारखे, ते पण निघून गेले, एकसारखे गहू झाले. आता हे गहू आहे ना आपण तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊ. असे ग्र रगडून घ्यायचे यांना. हे जे पाणी आहे ना हे पाणी स्वच्छ येईल तोपर्यंत धुवून घ्यायचे. असं तीन बघा तीन पाण्याने धुतले पाणी आता बरं स्वच्छ आलं. आता हे काय करायचं, दोन दिवस हे पाण्यातच ठेवायचे आणि काय करायचं, एक दिवसाआड याला स्वच्छ घमोलीमध्ये हे गहू घेऊन परत स्वच्छ धुवायचे. असे तुम्हाला स्वच्छ धुता येईल, दोन तीनदा तसे स्वच्छ धुवायचे. आणि उन्हाळ्याचे दिवस असले ना तर उन्हाळ्याच्या दिवसात दोन दिवस भिजत घातले आणि तिसऱ्या दिवशी वाटले तरी चालू शकतात. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ. आणि एक आता झाकण ठेवल्यानंतर संध्याकाळी जर भिजत घातले तर सकाळी अकरा साडे अकराला पाणी बदलवायचं किंवा सकाळी भिजत घातले ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा याचं पाणी बदलवायचं. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. पुढची प्रोसिजर दाखवते तुम्हाला. हे बघा, बघू शकता आपले गहू ना <clears throat> पाण्यामध्ये भिजून आज तीन दिवस पूर्ण झाले. आता वरती बघा हे असं पाणी आलेलं आहे ना, मी तुम्हाला जोडून दाखवते. हे पाणी वरचं फेकून द्यायचं. ते पाणी फेकल्यानंतर <clears throat> त्या बादली प्लॅस्टिकच्या बादलीतील गहू असे एका घमोलीत काढून घ्यायचे आणि हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी जोपर्यंत स्वच्छ निघेल तोपर्यंत धुवून घ्यायचं. असं पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचे. हे बघा, असे धुवून घेतले मी स्वच्छ. बघा कसं पांढरं स्वच्छ पाणी निघालं. आता हे मिक्सरमधून आपण थोडं थोडं पाणी टाकून काढून घेऊ, बारीक करून घेऊ. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात असे गहू घ्यायचे, त्यात थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरमधून असं थोडं जाडसर वाटून घ्यायचं. हे बघा, असं जाडसर वाटून घ्यायचं. असे सर्व गहू मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे. बघा, असे पूर्ण गहू वाटून घ्यायचे, मिक्सरमधून काढून घ्यायचे. काढून घेतल्यानंतर हे असे थोडे थोडे घेत असे पिळून घ्यायचे. असे दाबून दाबून असा कोंडा काढून घ्यायचा. असे पूर्ण हे आपण दळले वाटलेलं आहे ना, याचा असा कोंडा काढून घ्यायचा हाताने दाबून दाबून. बघू शकता, हाताने दाबून जर नाही निघाला ना काय करायचं, एक प्लॅस्टिकची बादली घ्यायची, त्यावर हे पुरण गाड पुरण तयार करतो आपण, वाटतो ती गाळणी घ्यायची आणि त्यावर मग थोड्या थोड्या भांड्याने याच्यात टाकत राहायचं. हे बघा, असा हा कोंडा काढून घ्यायचा. असा हा प्र जेवढा आपण वाटलेला आहे तेवढा असा हा काढून घ्यायचा, धुवून घ्यायचे असे.
हे बघा बघा असा आपला हा चीक गाळून झालेला आहे. हा चीक चीक आहे ना आपण पहिल्यांदा या पुरणाच्या गाडीने गाळून घेतला होता. गाळल्यानंतर पूर्ण गाळल्यानंतर तो कोंडा फेकून दिला आणि तो गाळलेला चीक आहे ना परत या बारीक गाळणीने गाळून घेतला. असा हा दोनदा गाळून झालेला आहे. आता आपण काय करू, हा चीक परत बांधलेला असं कापड साडीचं कापड बांधलेलं आहे, त्या या कापडानं आपण परत हा चीक गाळून घेऊ. असा हा संपूर्ण चीक या <clears throat> कापडाने गाळून घ्यायचा. बघा असा हा शेवटचा कोंडा असा उरतो. हा उरल्यानंतर हा फेकून द्यायचा, कारण याच्यानेच पापड कुरड्या काड्या येतात. मग आता संपूर्ण चीक आपला साडीने गाळून झालेला आहे. आता हिच्यात आपण थोडं तांब्या दोन तांब्या पाणी टाकून झाकून ठेवू, म्हणजे तो खाली चांग चांगला संथ बसेल आणि वरती नितळ पाणी येईल. हा जो चीक आहे ना हा आपण क <clears throat> साडीचं कापड बांधून गाळून ठेवलेला होता संध्याकाळी, तर सकाळी बघा असं त्याच्यावर असं नितळ पाणी येतं. हे नितळ पाणी आलेलं आपण फेकून देऊ. पाणी फेकल्यानंतर असा हा चीक हा खाली बसलेला असतो ना, हा उकळून घ्यायचा असा हाताने असा उकरायचा, असा पूर्ण चीक उकळून घ्यायचा. पापड करायचे आहे ना तर मग काय करायचं, असं चिकावरचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि अगदी अर्धा कप तिच्यात आपलं साधं पाणी घालायचं. ह्या बघू शकता असं थोडं पाणी घालायचं आपल्याला. आता आपल्याला कुरडया करायचं, तर कुरडया करण्यासाठी आधी काय करायचं, आपण हे दोन भांडे पाणी हे बघा बरोबर एक भांडं हे पाणी मी ज्यामध्ये ज्या भांड्यामध्ये आपल्याला कुरडया करायच्या आहे त्या भांड्यामध्ये टाकते मी. हे का बघू शकता या पातेल्यात मी ते भांडभर पाणी टाकलं. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. गॅस सुरू केलेला, गॅस मोठाच ठेवायचा. त्या भांड्यासाठी हे मी पोहे खायचे दोन टेबलस्पून हे मी मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकायचं, मीठ शक्यतो थोडं अंदाजेच टाकायचं, थोडं कमीच घालायचं, वाटलं कमी तर आपण नंतर घालू शकतो.
लागलं तर दुसऱ्या शेगडीवर सुद्धा थोडं पाणी ठेवायचं, गरम पाणी उकडायला. एखाद्या वेळेस कसं कोणत्या गव्हाला कमी पाणी लागतं, कोणत्या गव्हाला जास्त पाणी लागतं, म्हणून एक साईडला सपोर्ट म्हणून हे थोडं पाणी ठेवायचं दुसऱ्या गॅसवर उकडी उकडायला. आणि कुरड्या करताना काय करायचं, वरचा वरचा चीक एका पातेल्यात काढून घ्यायचा आणि खालचा जो पांढरा शुभ्र चीक असतो ना त्याच्या कुरड्या करायच्या. आपण हा वरचा चीक काढून घेतलेला होता आधी. आता आपल्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. खळखळून उकळी आली की त्यामध्ये हा चीक टाकून द्यायचा असा भरकत आणि असं याच्याने घेरून घ्यायचा असा. गॅस मोठाच ठेवायचा. आणि या स्टेपला आल्यानंतर गॅस लहान करायचा, म्हणजे गाठी होत नाही मग. असं झाल्यानंतर यावर झाकण ठेवून द्यायचं. हे आजूबाजूने पातेल्याला लागलंच तर नाही असं काढून घ्यायचं. हे पहा आता अशी वाफ येते याला. वाफ आली म्हणजे त्याचा कलर बदलतो, त्याला शायनिंग येते चिकाला छान. हे बघा बघू शकता कशी छान वाफ आली. या चिकाला चांगली वाफ नाही जर आली ना, कच्चा राहिला ना तर मग शेवटी काय होतं, कुरड्या तर वाढतात पण काढायला गेलं तर त्याचे तुकडे तुकडे होतात. म्हणून चांगली वाफ येऊ द्यायची. दोन तीनदा असा खालचा वर करायचा.
परत झाकण ठेवून द्यायचं. असा पातेल्याचा असा सुटू शकतो. हे बघा, असा असा चीक होऊ द्यायचा. हे बघा, आता छान वाफ आली. हे बघा, बघू शकता, हा सोऱ्या घ्यायचा आणि तुम्हाला जी जाड बारीक जी चकती लावायची ती चकती लावायची. मी सुरुवातीला आपला चिक गरम असतो ना, म्हणून मी बारीक चकती लावलेली आहे. आणि आता या सोऱ्यामध्ये चीक भरून घ्यायचा. जेवढा मावेल तेवढा भरून घ्यायचा. असं एका चमच्यामध्ये घालायचा. आणि हे झाकण लावून द्यायचं. आणि आपण जिथे गाळणार आहे तिथे ना कागद आथरून घ्यायचा, प्लॅस्टिकचा कागद, त्यावर गाळायला सुरुवात करायची. अशा जशा तुम्हाला लहान मोठ्या पाहिजे तशा गाळायच्या. अशा सर्व चिकाच्या कुरडया गाळून घ्यायच्या. अशा सु सर्व कुरडया गाळून झालेल्या आहेत. आता ह्या संध्याकाळपर्यंत उन्हामध्ये छान वाळून जातात. दोन दिवस ह्या उन्हामध्ये वाळवायच्या. अशा या सगळ्या कुरड्या गाळून घ्यायच्या. वाळल्यानंतर दाखवते मी तुम्हाला.